मस्त टम्म फुगलेला साबुदाणा, जाडसर बटाट्याचा किस. हा बनवला आहे साबुदाणा आणि बटाट्याचा पळी पापड. वाळलेल्या पापडात सुद्धा साबुदाणा आणि बटाट्याचा किस जसाच्या तसा मस्त छान दिसतोय. दोन दिवस कडक उन्हात वाळवल्यानंतर बघा पापड्या कशा छान फुलताय. शक्यतो उन्हाळी वाळवणाचे सगळे प्रकार घरातच बनवा आणि दुसऱ्या दिवशी उन्हात वाळवा. कुठलाही वाळवणाचा पदार्थ त्यामुळे एकदम खुसखुशीत होतो. हेही पापड मी एक दिवस घरात वाळवले, त्यानंतर उन्हात वाळवले. या पापडात साबुदाण्याचा प्रत्येक दाणा एकदम मस्त फुलतो. वरून फुगलेला ना आतून कडक असा अजिबात नाही, एकदम मस्त पापड पूर्णच्या पूर्ण फुलला आहे. या पापडांसाठी साबुदाणा कसा भिजवायचा आणि बटाटे किती वापरायचे सविस्तर प्रमाणासहित आपण बघू. एक कप साबुदाणा मी स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेतला. वाळवणासाठी साबुदाणा वापराल तर तो पॅकिंगचाच वापरा. सुट्टा साबुदाणा कधी कधी नीट भिजत नाही, त्यासाठी पॅकिंगचा साबुदाणा वापरा. एक कप साबुदाण्यासाठी मी दोन कप पाणी चांगलं गरम करून घेतले. जितका साबुदाणा घ्याल त्याच्या डबल पाणी आपल्याला भिजवण्यासाठी वापरायचं आहे. रात्रभर हा साबुदाणा असाच भिजू द्या. या पापडात किस घालण्यासाठी मी अर्धा किलो बटाटे सोलून घेतले. त्यानंतर एकदम जाडसर किसणीने या बटाट्याचा किस करून घेतला आहे. सर्व बटाट्याचा किस झाल्यानंतर किस चांगला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. बाकीची तयारी होईपर्यंत किस पाण्यातच ठेवा. रात्रभर साबुदाणा एकदम छान मस्त भिजला आहे. सगळा साबुदाणा एका मोठ्या भांड्यात काढून घ्या. भिजलेला साबुदाणा जितका होता तितकाच पाणी आता यामध्ये घाला. परत पाणी घालायची गरज पडणार नाही, तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा शिजवायचा आहे. म्हणजे अख्खा अख्खा साबुदाणा जसाच्या तसा राहतो. आता यात एक चमचा मीठ आणि आपण केलेला सगळा किस यामध्ये घालून घ्या. त्यात चवीनुसार हिरवी मिरची किंवा लाल मिरची, तुम्हाला आवडेल ती मिरची तुम्ही इथे घालू शकता. आता इथं सतत हलवत राहून पंधरा ते वीस मिनटं साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यासोबत बटाट्याचा किसही चांगला शिजला जाईल. शिजवण्यासाठी घेतलेली ही माझी कढई अगदीच मापात झालेली आहे. तुम्ही थोडं मोठं भांडं घ्या, म्हणजे तुम्हाला मोकळं हलवता येईल. यात आता आपल्याला पाणी वगैरे काही वाढवायचं नाही आहे, तेवढ्या याच्यातच मस्त साबुदाणा आणि बटाटा शिजून जातो. साबुदाणा भिजवताना एकदम परफेक्ट प्रमाण पाण्याचं असल्यामुळे साबुदाणा एकदम छान आतून भिजला आहे आणि आत्ताही आपण परफेक्ट प्रमाणात पाणी घेतलं आहे, त्यामुळे आपलं पा त्यामुळे त्यात साबुदाणा अख्खा विरघळून नाही जाणार, मस्त अख्खा अख्खा राहील. वीस एक मिनिटानंतर साबुदाणा बघा छान शिजला आहे. आता एका छोट्या भांड्यात काढून पळी याचे पळी पापड करून घ्या. पळी पापड करताना एकदम पसरवून टाकू नका, जाडसरच ठेवा. तर तुम्ही पापडांमध्ये सुद्धा बघू शकता साबुदाणा आणि बटाटा किस एकदम मस्त दिसतोय. या पापड्या फुगताही छान आणि चवीलाही खूप छान लागतात आणि दिसायलाही खूप छान. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.